नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मका पॅटीस बनवणार आहोत. त्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि चार पाच पाकळ्या लसूण घेतलेले आहे, थोडंसं जिरं घेतलेलं आहे. ते आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पाव चमचा मीठ टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मी इथे दोन मके घेतलेले आहेत, त्याचे आपण दाणे काढून घ्यायचे आहेत. सगळे आपले दाणे काढून झालेले आहेत. हे दाणे आपण एका भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये पाणी न टाकता कुकरला शिट्टी न लावता वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा वीस मिनिटं ठेवायचे आहेत. आता आपण एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर पेस्ट जे आपण वाटून घेतलं होतं मिक्सरला ते आपण एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आपण हे सगळं वाटताना मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आपण पुन्हा मीठ टाकायचं नाहीये. थोडं थोडं घेऊन मिक्स करायचं आहे, म्हणजे मिक्स छान होतं. हे आपलं सारण तयार झालेलं आहे मका पॅटीसचं. एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मी चार पाच उकडून घेतलेले बटाटे बारीक करून किसून घेतलेले आहेत, ते त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये अडीच चमचे मी कॉर्नफ्लॉवर टाकते. मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहे, त्या मिक्सरमध्ये बारीक करून त्याची अशी पावडर करून घ्यायची आहे, त्याला ब्रेड क्रम बोलतात. ते टाकायचं आहे चार चमचे. मीठ टाकायचं आहे तुमच्या चवीनुसार.
मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून गोळा करून घ्यायचा आहे. आपण जसं पीठ मळून घेतो ना तसं करून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ मळतो ना तसं करून घ्यायचं आहे. हा बघा आपला तयार झालेला आहे. एवढा सॉफ्ट ठेवायचा आहे. आता आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत दीड चमचा. त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. एकदम पातळ करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे पातळ करायचं आहे. आता आपण जे पीठ मळून घेतलं होतं ना बटाट्याचं ते घ्यायचं आहे. त्याचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे थोडं. अशी वाटी करून घ्यायची आहे. जे आपण मक्याचं जे बनवून ठेवलं होतं ना सारण ते घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जसं आपण पुरण भरतो ना तसं भरून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे तुम्हाला मी आणखीन एक करून दाखवते. तेल लावून घ्यायचं आहे हाताला आणि असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे त्या बटाट्याच्या. बटाटा छान असा मॅश करून घ्या. बटाटा मॅश करून घेतल्यामुळे पारी आपली छान अशी तयार होते, अशी फाटत नाही. हे पहा, असा करून घ्यायचं आहे. हे पहा, झालं आपलं तयार करून. आता ते आपण कॉर्नफ्लॉवरचं बनवलं होतं ना, त्याच्यामध्ये डीप करायचं आहे. त्याच्यानंतर ब्रेड क्रम आहे त्याच्यामध्ये घोळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. हा पहा, आणखीन एक करून दाखवते तुम्हाला. पहिल्या याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, त्याच्यानंतर परत ब्रेड क्रममध्ये मिक्स करायचं आहे. हे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. ब्रेड क्रममुळे छान असा कुरकुरीतपणा त्याला येतो पॅटीसला. आता आपण पॅन गरम करत ठेवूया. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे का बघूया. तेल आपला छान असा गरम झालेला आहे.
हे पहा, एका बाजूने छान असे खरपूस तळले गेलेले आहेत पॅटीस आपले. आता आपण दुसरी साईड तळून घेऊया. आता आपण दुसरी साईड बघू पाहूया तळून. या साईडला आपलं अजून चांगले असे फ्राय झालेले नाही आहेत, त्याच्यामुळे आणखीन आपण पाच मिनटं ठेवूया. ही पण छान अशी आपले तळून झालेले आहे साईड. आता आपण पाहूया झाले की नाही. छान असे झालेले आहेत, तयार झालेले आहेत आपले मका पॅटीस. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. मका पॅटीस बनवण्याची पद्धत कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. छान असे आपले मका पॅटीस तयार झालेले आहेत. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.